नमस्कार, न्यू मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी महावीर वजाळे. ज्या पद्धतीनं माढा लोकसभा मतदारसंघाची चर्चा सर्वत्र होती, त्याच पद्धतीनं माढा विधानसभेची चर्चा देखील माढ्यामध्ये आणि जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रंगताना आता हळूहळू दिसत आहे. याच्यामध्ये माढ्यामधून भावी आमदार होण्यासाठी बरेच उमेदवार जे आहेत ते इच्छुक आहेत. अशामध्ये मीनलताई साठे जे माढ्याच्या नगराध्यक्ष आहेत, यांच्या वालवरती जर जाऊन बघितलं तर त्या देखील माढा विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत, भावी आमदार होण्यासाठी इच्छुक आहेत. परंतु या ठिकाणी विद्यमान आमदार जे आहेत बबनरावजी शिंदे यांचं विरोधक म्हणून मीनलताई साठे यांना स्वतःला अगोदर सिद्ध करावं लागेल. लोक जनता यांना का मतं देतील हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. का ते माढ्याच्या केवळ नगराध्यक्ष आहेत म्हणून त्यांना जनतेनं मतं दिली पाहिजेत, बबनदादा यांचे ते विरोधक आहेत म्हणून त्यांना मतं दिलं पाहिजेत, हा अनेक असे प्रश्न आहेत. का विकास कामाचं ब्ल्यू प्रिंट त्यांच्याकडे आहे म्हणून त्यांना मतं दिली पाहिजेत, असे अनेक प्रश्न जे आहेत याच्या मागं दडलेले आहेत. परंतु मीनलताई साठे यांना प्रथमतः विद्यमान आमदार बबनरावजी शिंदे यांचं प्रबळ विरोधक म्हणून स्वतःला सिद्ध करावं लागेल, तेव्हा जनता त्यांना माढा विधानसभेसाठी या ठिकाणी ॲक्सेप्ट करेल.